कडू कडू.
काय करते तू? तुला शाळेत नाही जायचं का? का?
एकच गुलाब दिसतोय त्यात, कसं दिसतोय कोणता गुलाब?
पिंक कलरचं आहे ना?
हम्म.
तुला काय दिसणार आहे? आणते का आपल्याला फुलं जाऊन त्यांच्या घरून? मुंग्या आहेत तिथं, मुंग्या
नाही, मला फुल, मला फुल.
हाणतील धरून ती फुलवाले.
कोण?
ते राहू दे, ते राहू दे, थांब मी तोडून देते. हा वाव, दर मिसला द्यायचं ना तुझ्या मिसला? कसं वाटतंय? कशाला?
मग कोणतं घेऊ? कोणतं घेऊ?
ते बैलाचं काय केलंय
हे छान भैया, छान भैया. कोणतं फुल घेऊन जाऊ मी?
मॅडमला का?
हा.
बघ बरं झाडाला आहे का फुल? हे ते एक होतं सुंदर फुल येल्लो कलरचं, मी देवाला पण नाही ठेवलं, पण तूच तोडलं काय ना.
कोणतं?
हा हा, ते तोडलं काल.
लय छान आलत.
तर
हे घेऊन जा ना झेंडूचं, झेंडूचं आहे ना. हे बघ, हे बघ किती आहेत बघ, हे बघ इथं काय आहे?
कुठे? हे
मग नाही ना, मग आपल्याला
हे नाही. दुसरं दे.
आल्यानंतर ने ना मग परत. हक हे बघ तिकडं, तिकडं किती सुंदर आल्यात.
चल तिकडे, चल आजी,
जा घेऊन या जा.
चल चल आजी.
आपल्या देवाला पण आणा.
हा, तीनच आहे फक्त, तीनच
आव तुला कसं कळलं इथनं तीन आहेत?
तीनच आहे ना.
तीन म्हणजे किती? बघू तीन म्हणजे किती?
थांब, ठेव. बघ
वाव,
ही बघ, ही बघ.
ही ही वालं नाही मिसलं, ही वालं ते ते देवाचा असतो बाळा.
नाही, ती पण नाही ना.
ते गणपती बाप्पाचे.
हा ओके, ही ही वालं नाही, ही वालं.
तुला ही लागतंय का?
हा ही ती मला लागते, ही बाप्पा ही मॅडमला नाही.
ही पण लागते ना?
दे माझ्या हातात. मुंग्या आहेत त्याला बाळा.
नाही.
मॅडमला कोणतं नेती?
ती सगळेच.
सगळंच. ही ही बाप्पाला असतं, गणपती बाप्पांना, महादेवांना. बर, आणि ती चल चप्पल वर नको घेऊ, घ- घरात नसते चप्पल घ्यायची. आराध्या सोड. पिंक पिंक, आराध्याला पिंक कलर आवडतो.
मला देव घेऊन जायचं.
ओके चल.
नाही पुरत, बुट बुट बुट.
बर बूट चला ठेवायचं एका जागेवरती.
काही नको चप्पल कोणाचीच नाही.
इथं ठेव, टिपवायवर ठेव.
चप्पलच नको मला.
वाव, किती सुंदर सुंदर फुलं आणलेत आराध्यांनी. मिसला द्यायचेत ना?
परत लागते तिला, मग परत नेऊ आपण तिकडे.
आता काका खवळणार तुला, काकी खवळणार.
नाही, काल आलं नाही काल.
येणार आहे.
हा, नाही, कधी नाही आलं ना. हा, कधी नाही आलं ना काका उद्या वाटू नाही.
एक पोरगी पारुशी देवाला फुलं ठेवती, पारुशी पोरगी देवाला फुलं ठेवती.
मग
हा ठेवी तर आंघोळ केल्या ठेवायचं बाप्पाला. बाप्पाला चालत नाही तसं आंघोळ केल्याशिवाय. चला आता पटकन आंघोळ करून येऊ आपण. राहू दे, ही मॅडमला दे, ही ही मॅडमला दे आणि हे सगळे बाप्पाला छान छान.
ही ही मॅडम ही मॅडमला नाही, सगळ्या पप्पाला नाही पाहिजे. ही पाहिजे हाय ना, हिवाले हिवाले पाहिजेत, हिवाले हिवाले.
झाली ना तुझी? आता बाप्पाला फुलं ठेवती. बाप्पाला फुलं ठेवल्यावर कुठं जाणार आहे बाळ?
चालेल.
आवरलंय का शाळेचं?
हा.
बघू कशी दिसती. शान आहे बाळ माझं. राडा आवडत नाही ना बाळाला माझ्या. हा हा बंद करते ना बाळ. देव बाप्पा करते. स्कूलमध्ये गेल्यावर काय म्हणणार? स्कूलमध्ये गेल्यावर कोणती प्रार्थना म्हणते तू? जनगण. अजून जनगण वय. आणि जेवण करायला बसल्या मिस कोणतं प्र- हे करायला म्हणायला होती?
काय नाही, फक्त
ते शुभम करोत येतं ना तुला
ते नंतर म्हणायचं.
नंतर का? चला आता देव बाप्पा का डोकं टिकून.
थांब ना.
तेवढी राहू दे बाबू, राहू दे, उद्याला होत्याला.
कशाला कशाला नाही एवढी ह्याला ह्याला.
काय म्हणायचं बाप्पाला?
जय बाप्पा, मला सुखात रडू नको देऊ.
चला आता बॅग अडकवा. मिसला फुलं बॅगेत ठेवायची.
नाही.
मग ह्या कप्प्यात ठेवू ना. ओके, ह्या कप्प्यात नको नको, हातात नको.
नको हातात. नाही हातात.
ओके इथं ठेवू बाळा.
नाही हातात.
बर, मग तुला कसं नेता येणार?
असं पॅक धरून.
मग अडकव बॅग, चल.
मॅडम म्हणून स्कूलचा ड्रेस नाही घातला आराध्याने, मग काय करायचं आता?
नाही म्हणत.
आ कोण आलंय?
सायकल खेळून दाखवू, सायकल करून दाखवू.
नको आता सायकल, स्कूल उशीर होतो ना स्कूलला. मी शूज देते तुला, शूजच घालायचा आहे.
हा मम्मी
ओके गेला रेवांश पण गेला, चला. ओके रेवांश पण गेला. आराध्याचे सगळे फ्रेंड गेले बाबा. घाला आता, ऊन नाही बाबा. दुपारी तुला टोपी घेऊन, आता नाही दुपारी,
टोपी दे मला.
आता आता नाही लागायची टोपी, आता कशाला लागन
नाही दे ना, ती घालायची झाली.
हा घरातच होते.
टोपी, ऊन लागते म्हणून ना.
मम्मा
हो हा थांब, नीट लावते, व्यवस्थित घालायची. बघू इकडे बघ, छान. पण तिथं गेल्यानंतर कुठं ठेवतो तू टोपी आपली? स्कूलला गेल्यावर डोक्यातच ठेवते होय, काढून ठेवायची बाबू, बॅगेत ठेवायची.
डोक्यात कशाला
हा आणि कालचा क्लिप
नाही, मी बॅगीत नाही चालते ते.
ठेवलाय ना, आज घेऊन या. चला.
मला मला मला
आणि आता गेल्या गेल्या काय करणार मॅडमला तू? मॅडम काय म्हणतात ग मग फुलं दिल्या?
Thank you
इकडे बघ काय म्हणतात.
thank you mamma.
चला. हा
हाय ना
हा
हाय ना हाय ना
हा हा
हाय ना हा हा
हा हा हा बाय बाय कर की आता.
थांब ना. हाय ना
हा
हाय ना
काय आहे ना?
मम्मा
हा
हाय ना
बर ठीक आहे, चला बाय बाय करा,
तुझ्या बरोबर तुझ्या बरोबर.
बाय बाय कर की. झाली ना तुझी? आता बाप्पाला फुलं ठेवती, बाप्पाला फुलं ठेवल्यावर कुठं जाणार आहे बाळ? आवरलंय का शाळेचं? बघू कशी दिसती.